उदयस्तो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, रेणुका माता की जय, श्री स्वामी समर्थ. म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची ओटी कोणत्या दिवशी भरायची त्याविषयीचा ह्या आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, ओटी भरताना आपल्याला काय महत्त्वाच्या वस्तू ह्या ओटीमध्ये घ्यायच्या आहे, ओटी कोणी भरायची आहे आणि कुठे भरायची आहे. बऱ्याचशा वेळा काय होते, आपण मंदिरात जाऊन आपल्या कुलदेवीचं जे मेन स्थान असतं म्हणजे जे शक्तिपीठ असतं तिथे जाऊन आपण ओटी भरत असतो, पण आपण आपल्या घरामध्ये घटाची मांडणी करतो, आपण तिथे ओटी भरत नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपली कुलदेवी, आपली कुलस्वामिनी आई विराजमान असते आणि आपण त्यांची सेवा करत असतो. तर आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना आपण बऱ्याचशा चुका करत असतो. बऱ्याचशा वेळा आपण घरामध्ये घटस्थापना करतो, आपण अखंड दिवा प्रज्वलित करत असतो किंवा आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ हे होत असतात, पण आपण विसरून जातो की आपल्या घरामध्ये आपण आईची इतकी उच्च कोटीची सेवा करत आहे, तर आपल्या घरामध्ये आपली जे कुलस्वामिनी आहे आपल्याला त्यांची ओटी भरायलाच पाहिजे. बघा, बरेचसे लोक शक्तिपीठला जात असतात, म्हणजे रेणुका माता त्यांची कुलदेवी असेल किंवा तुळजाभवानी त्यांची कुलदेवी असेल किंवा महालक्ष्मी, नाहीतर मग सप्तशृंगी माता, ज्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या वेगळ्या वेगळ्या ह्या कुलदेवी असतात, तर त्या तिथे मेन स्थानावरती जाऊन मान सन्मान करत असतात. तुम्हाला घरी तुमच्या कुलदेवीची ओटीही भरायचीच आहे. बघा, बरेचसे लोक काय करतात, जेंट्स लोक खाली जातात, लेडीज या घरी सेवा करत असतात, तर जेंट्स लोक ओटी भरतात, पण खरा हक्क जो आहे ओटी भरण्याचा तो स्त्रीचा असतो. कारण स्त्रीला विश्वाची उत्पत्ती करण्याचा आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे स्त्री एका नवीन जीवाला स्त्री एका नवीन जीवाला जन्म देऊ शकते. तिच्या उदरातून, तिच्या गर्भातून एका जीवाला जीवदान भेटत असते, एक नवीन जीव उत्पन्न होत असतो. तर ओटी भरण्याचा खरा आशीर्वाद ह्या स्त्रीला आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही ओटी भरता त्यावेळेस जोडप्याने ओटी भरली तर खूप चांगलं, म्हणजे नवरा आणि बायको सोबत बसून त्यांच्या कुलदेवीची ओटी भरली तर खूपच चांगलं असते. आता ज्यांना मूलबाळ होत नाही, ज्यांना संतती होत नाही, त्यांनी सुद्धा आईची ओटी भरताना खेळणा पाळणा येतो बघा, ते तुम्ही ओटीमध्ये द्या. आईला प्रार्थना करा आणि विनंती करा की आम्ही तुला ह्या खेळणा पाळणा देत आहे, तर आई तू पण आमच्या घरामध्ये बाळ खेळू दे, अशी तुमच्या कुलदेवीला तुम्ही प्रार्थना करू शकतात. दोघांनी मिळूनच ओटी भरायची, खूप चांगले संकेत असतात. जोड्यानी ओटी भरलेली खूप चांगली. बघा, तर ओटी भरण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि ओटी कोणी कोणी भरायची त्याविषयी मी तुम्हाला सांगते. थोडक्यात म्हणजे जी सुहागन स्त्री असते ती ओटी भरत असते. कुमारिका ही ओटी भरत नाही. आणि ओटी भरताना विशेष करून ज्या स्त्रिया ओटी भरत आहे त्यांनी साडी परिधान करायची, त्यांच्या हातामध्ये बांगड्या ह्या असायला हव्या. त्यानंतर कुंकू कपाळाला हवं, त्यांच्या डोक्यावरती पदर घेऊनच तुम्हाला हे करायचं आहे. बघा, आपल्या यथाशक्ती आपल्याला ओटी भरायची असते. आता बरेचसे लोक परिस्थिती असल्यावरती सुद्धा फक्त ब्लाऊज पीस आणि त्याच्यावर ते तांदूळ आणि एक नारळ ठेवून ओटी भरतात. पण नाही, तुमची यथाशक्ती तुम्ही करतात, पण तुमची आहे ना हैसियत करण्याची, तर तुम्ही आईला साडी घ्या. तुम्ही दर महिन्याला ओटी भरत नाही, तुम्ही स्वतः करता खर्च करतात ना, मग तुमच्या कुलदेवीसाठी किंवा तुमच्या आईसाठी तुम्ही का करू शकत नाही? तर जेव्हा तुम्ही ओटी भरत असतात तेव्हा तुमच्या आईला साडी घ्या. साडी म्हणजे नऊवारी साडी असली तरी अतिउत्तम किंवा सहावारी असली तरी चालते. पण बघा साडी कशी घ्यायची, बघा अशी म्हणजे काठपदराचीच साडी घ्यायची. अशी नऊवारी साडी असली तरी चालेल किंवा सहावारी साडी असली तरी चालेल. अशी साडी तुम्हाला घ्यायची आहे ओटी भरायला. असं नाही की दोन तीन हजाराचीच साडी पाहिजे, चार पाच हजाराचीच पाहिजे, पण व्यवस्थितच घ्या.
मंदिराजवळ बसून सर्वात आधी देवीला हळद कुंकू लावायचा आहे, त्यानंतर आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचा आहे, त्यानंतर ओटी भरायला सुरुवात करायची आहे.
कुंकू आहे, काजळ, मेहंदी, जोडवे, अडसा, कर्णफूल, मंगळसूत्र, मेहंदीचा कोन, कंगवा, नेलपेंट, अत्तर, तांदूळ, बांगड्या, ह्या विडा आहे, बदाम, हळद, सुपारी, नथ, म्हणजे सौभाग्याचे जितके अलंकार असतात तितके. त्यानंतर विशेष करून आपल्याला गजरा, गजरा पण आपल्याला लागेल. नारळ, एक हार, पाच प्रकारचे फळ लागतात. तुमच्याकडे पाच प्रकारचे फळ असतील तर ठीक, नाही तर मग तुम्ही एक फळ घेतलं तरी चालेल. पाच प्रकारचे वेगळे वेगळे फळ याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे. बघा, आपल्याला साडी घ्यायची आहे, नऊवारी पीस घ्यायचा आहे, ओढणी आणि दक्षिणा. दक्षिणामध्ये एक रुपया विशेष करून पाहिजे. आता आपल्याला ओटी कशी भरायची?
सर्वात आधी तुम्हाला साडी ठेवायची आहे. अशी साडी घ्यायची, नऊवारी घेतली तरी चालते, सहावारी घेतली तरी चालते. बघा आता हे जे हे जे ह्या जो खण आहे ना, ह्या याच्यामध्ये सर्व खायच्या वस्तू भरल्या जातात. खोबरा खोबरं टाकलं जाते, खारीक टाकली जाते, खिसमिस टाकली जाते, म्हणजे पाच वस्तू टाकल्या जातात याच्यामध्ये. ही चुनरी ठेवायची, म्हणजे साडीच्या साडी घ्यायची, मग त्याच्यावरती चुनरी ठेवायची, खण ठेवायचं. त्यानंतर आपल्याला स थोडेसे तांदूळ घ्यायचे, थोडेसे तांदूळ घ्यायचे, अशा हातामध्ये घ्यायचे. बघा हे मी असे तांदूळ घेतलेले आहे, हे असे भरायचे हे. मग त्यानंतर नारळ घ्यायचं. हे बघा तांदूळ आहे, नारळ आहे, हे दोन वेळा झालं. पाच वेळा आपल्याला आईची ओटी भरायची आहे. आपल्याला पाच वेळा वेळा भरायची आहे आईची ओटी. त्यानंतर आपल्याला हे तीन झालं, असं घ्यायचं, तीन, हे चार. आता पाचव्या वेळाला आपल्याला जोडवे घेतले बघा मी, हे पाच पाच वेळा झाला ना. त्यानंतर आपल्याला खारीक, सुपारी, बदाम, खारीक पण असते याच्यामध्ये, आणि नारळ, हे नारळ ठेवला आहे. आता हे जे शेंडीचा भाग आहे ह्या देवीकडेच करायचा. त्यानंतर सर्व सौभाग्याचे अलंकार आहे हे सर्व वाहून द्यायचे याच्यामध्येच. सर्व सौभाग्य अलंकार याच्यामध्ये आपल्याला वाहायचे आहे. मेहंदीचा कोन आणि मनामध्ये मंत्र चालू द्यायचा. हे मी तुमच्यासोबत बोलते म्हणून सांगते तुम्हाला. तुम्ही म-, मनामध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र चालू द्यायचा. अत्तर, नथ, नेलपेंट, त्यानंतर विड्याचं पान, गजरा ह्या हार आपल्याला देवीच्या फोटोला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दक्षिणा घ्यायची आहे. दक्षिणा एक रुपया दक्षिणेमध्ये असायलाच हवा. तुम्हाला यथाशक्ती जेवढं जमत असेल तेवढी दक्षिणा घ्या. त्यानंतर इथे तुम्हाला हळद, कुंकू आणि अक्षदानी पूजन करायचं आहे. हळद चुनरीलाच लावा, इथे चुनरीला लावा, इथे लावा.
मनामध्ये सतत नामस्मरण चालू राहू द्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्र सतत चालू द्या आणि ही सेवा करत राहा.
नमस्कार करायचा आहे तुम्हाला.
अशा रीती आपल्याला इथे आपल्या कुलदेवीची ओटी भरून घ्यायची आहे. बघा, गजरा, नारळ, फळ, दक्षिणा जे सर्व काही आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं, नमस्कार करायचा ओटीचा आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. तर ती कशी भरता, चला आपण बघूया, तुम्हाला सांगते.
तुम्हाला डोक्यावरती पदर घ्यायचा आहे आणि हे जे ओटी भरलेली आहे तुम्ही, तिचं काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या अशी छातीजवळ घ्यायची, या इथे घ्यायची आहे आणि जिथे घट स्थापित आहे तिथे जाऊन आधी देवीला हळदी कुंकू लावायचा आहे, मग नंतर तुमच्या डोक्याला हळदी कुंकू लावायचा आहे परत. आणि ही ओटी अशी हातामध्ये घेऊन तुम्हाला तीन वेळा आईचा जय जयकार करायचा आहे. डोक्यावरती पदर असायलाच हवा आणि जय जयकार करूनच करायचा. आणि हा नारळाचा जो शेंडीचा भाग आहे तो देवीजवळच आला पाहिजे, अशी ओटी घ्यायची आणि तीन वेळा जय जयकार करायचा. बघा, अशा रीती तुम्हाला ओटी भरायची आहे. जय जयकार कसा करायचा? उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. असं म्हणून हे ओटी तुम्हाला जिथे घट स्थापित आहे त्याला स्पर्श करायची आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जिथे तुमच्या कुलदेवीची स्थापना झालेली आहे तिथे तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की हे आई भगवती, तुम्ही आमच्या घरामध्ये नऊ दिवसापर्यंत विराजमान झाल्या आणि तुम्ही जी ही सेवा माझ्याकडून करून घेतली ते आई तुम्ही स्वीकार करा. ह्या आठ नऊ दिवसामध्ये आमच्या परिवाराकडून किंवा माझ्याकडून कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर त्या आई तुम्ही क्षमा करा आणि तुमचं लेकरू जाणून त्या सर्व क्षमा करा आई. आणि विशेष करून आई तुमची कृपा असू द्या. माझ्याकडून जे काही चांगलं घडलं आई ते तुम्हीच करून घेतलं आणि माझ्याकडून जे काही चुकीचं घडलं असेल ते माझे अवगुण आहे तर आई ते पण माझे दूर करा. मला सद्बुद्धी द्या, सद्विचार द्या आणि सदैव मला तुमची सेवा मी करत राहो असा आशीर्वाद द्या. असं म्हणून आमच्या परिवारावर ते तुमचा आशीर्वाद असू द्या. आमच्या घरामध्ये तुमच्या आशीर्वादाने धन धान्य समृद्धी सुख ऐश्वर्य नांदो. आमच्या घरामध्ये शांतता राहो आणि सदैव तुमची सेवा होत राहो अशीच आशीर्वाद द्या आई, अशी प्रार्थना करायची आणि हे आईच्या चरणामध्ये अर्पण करून द्यायचं. अशा रीते तुम्हाला आई भगवतीची ओटी भरायची आहे. आणि बघा, ओटी विशेष करून तुम्ही अष्टमी किंवा नवमीलाच भरा, कारण आपल्या घरी जेव्हा पाहुणे येतात तर आपण येतानाच त्यांना जेव्हा ते जातात तेव्हा आपण त्यांची ओटी भरतो. सुहासीन व्यक्ती आली किंवा कोणीही आपल्या घरी आलं तर आपण जाताना काहीतरी उपहार त्यांना देत असतो. असं नाही करत की आपल्या घरामध्ये आले आणि लगेच त्यांना देऊन दिलं नाही. आता तुम्हाला सुरुवातीला नाही करायचं आहे. ज्या लोकांची रीत आहे की जे सुरुवातीलाच ओटी भरतात तर ते भरू शकता, बाकी ज्यांची रीत नाही त्यांनी सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला भरायचं. आता तुम्हाला अडचण येणारी असेल, मासिक अडचण असू शकते, तर तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला सातव्या आठव्या दिवशी अडचण येऊ शकते, तर मग तुम्ही आधी भरली तरी चालेल, हरकत नाही. पण जमलं तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला तुम्ही ओटी भरा. तर जी गर्भवती महिला आहे त्यांनी ओटी भरायची नाही, कारण आई भगवतींनी त्यांची ओटी आधीच भरलेली आहे. आणि असं म्हटलं जातं की ज्यांना प्रेग्नेन्सी आहे, ज्या आई होणाऱ्या आहेत त्यांची ओटी भरलेली असते तर त्यांना ओटी भरता येत नाही. पण तुमच्या साईडला जर का परंपरा असेल, तुम्ही भरत असतील तर तुमच्या भागामध्ये तसं करता येत असेल तर तुम्ही देखील करू शकतात, म्हणजे तुम्ही ओटी भरू शकतात. पण आमच्या भागात असं होत नाही आणि आमच्या इथे असं करत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते की ज्या प्रेग्नेंट आहे त्या ओटी आईची भरू शकत नाही, त्यांनी फक्त नमस्कार करावा, हळदी कुंकू अर्पण करावं, बस तेवढंच हे करावं आणि आईला प्रार्थना करावी. आणि जोड्याने ओटी भरली तर खूप चांगली असते. बघा, वर्षामधून एक वेळा आपल्या कुलदेवीचा मान सन्मान जर का तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणालाच काही मागण्याची गरज पडणार नाही. तुमची आई, तुमची कुलदेवी त्याच तुम्हाला इतकं सर्व काही देऊन देतील ना की तुम्हाला अपेक्षाच कोणाकडून ठेवायची गरज राहणार नाही. आणि मान सन्मान जेव्हा आपण आपल्या मूल शक्तिपीठावर ते म्हणजे जसं आमची कुलदेवी रेणुका माता आहे तर आम्हाला तिथे वर्षामधून एक वेळा मान सन्मान करायचा आहे, तर त्याच्यासाठी सामग्री पूर्ण वेगळी लागते आणि त्याची पद्धत पूर्ण वेगळी आहे. त्याविषयी मी नंतर तुम्हाला कधी सांगेल जेव्हा आमचं तिथे जाणं होईल त्यावेळेस, कारण त्याचं वेगळं वेगळं पद्धतीचं सामग्री असते. म्हणजे त्याच्यामध्ये किती ग्राम कुंकू, किती ग्राम हळद, किती ग्राम सिंदूर, त्याच्यामध्ये पाच प्रकारचे खाद्य असतात, त्या आपल्याला घ्यायच्या असतात. त्या घेऊन तुम्हाला एक खण येतं, त्या खणामध्ये त्या भरायच्या असतात आणि त्या प्रकारे पूजा करायची असते. वर्षामधून एक वेळा चांदीचे जोडवे, सोन्याचे मंगळसूत्रे नाही जमले तर एक मणी तरी सोन्याचा घ्यायचा आणि आईचा तसा व्यवस्थित मान सन्मान करायचा. तर ती पूर्ण पद्धत वेगळी आहे. आणि मंत्र स्तोत्र म्हणजे जसे तुम्हाला साडी अर्पण करायची आहे तर साडी करताही मंत्र आहे, तुम्हाला बांगड्या अर्पण करायच्या आहे बांगड्या करताही मंत्र आहे. शास्त्रोक्त पद्धतीने प्रत्येक वस्तू जी आपण आईला अर्पण करत असतो त्याच्या प्रत्येक वस्तूसाठी वेगवेगळे असे मंत्र असतात आणि ते मंत्र म्हणून तुम्ही अर्पण करायचं. तर जर का तुम्ही म्हणजे तुमच्या मेन स्थानावर ते गेले मान सन्मान करत असणार तर संकल्पयुक्तच तुम्ही आईचा मान सन्मान करा. थोडासा खर्च लागला तरी चालतो. बघा, परिस्थिती आहे तुमची, तुम्ही तसंच करा. परिस्थिती नाही तुम्ही आईला प्रार्थना करा साधी सरळ ओटी भरताना की आई आता तर मी साध्या पद्धतीने तुमची ओटी भरत आहे, पण मला असा आशीर्वाद दे की पुढच्या वर्षी मी चांगल्या पद्धतीने तुमची ओटी भरू शकू. दरवर्षी आईचा मान सन्मान करा, कुलदेवतेची तुम्ही सेवा करा, तुमच्या जीवनात तुम्हाला इतकी भरभराटी येईल, इतका आशीर्वाद आईचा प्राप्त होईल की तुम्हाला म्हणजे कोणत्याच वस्तूसाठी तुम्हाला असा विचार करावा लागणार नाही की आता माझ्याजवळ हे नाही. इतका आशीर्वाद आपल्याला आपल्या कुलदेवीचा असतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक वेळा कुंजिका स्तोत्रचा पाठ करायचा आहे. कुंजिका स्तोत्रचा पाठ केल्याने तुमची ही ओटी आई स्वीकारतील आणि विशेष करून कुंजिका स्तोत्रचा पाठ तुम्ही केलंच पाहिजे. आता ही जी ओटी भरलेली आहे तर ह्या ओटीचं काय करायचं बघा, हे जे नारळ आहे ना तर तुम्ही आता फोडू नका. नारळ नवरात्रीमध्ये नाही फोडायचं, कारण नारळामध्ये सुद्धा देवीचा वास असतो आणि नारळ हे शुभताचं प्रतीक असते. आपल्याजवळ ज्या काही नारळ वगैरे असतील ते तुम्हाला फोडायचे असतील ते नवरात्रीनंतरच तुम्ही फोडा. त्यानंतर तुम्ही तुमच्या जवळ तुमची जी कुलदेवी आहे त्यांचं मंदिर असलं तिथे जाऊन हे तुम्ही देऊन या. तुमची इच्छा नसली तर ही साडी तुम्ही स्वतः परिधान करू शकता, स्वतः घालू शकता. त्यानंतर बांगड्यासुद्धा तुम्ही स्वतः घालू शकता, जोडवेसुद्धा तुम्ही स्वतः घालू शकता किंवा तुम्हाला मंदिरात द्यायचं आहे तसंही तुम्ही करू शकता. नाहीतर तुमची जे मेन शक्तिपीठ आहे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. आणि अशा रीते तुम्ही ही ओटी भरलेली आहे तर अशा रीतेच तुम्ही आईची ओटी भरा. बघा, ह्या गजरा आहे ना, आता बऱ्याचशा जागेवर ते आपण जिथे जातो ओटी भरण्यासाठी तिथे आपल्याला महाराज गजरा वापस देता आणि तो आपण आपल्या केसांमध्ये लावत असतो. तर तुम्हाला लावायचा असेल तर तो देखील तुम्ही लावू शकता. तर अशा रीते तुम्हाला आईची ओटी भरायची आहे. आणि ह्या जो हार आहे ह्या हार देखील तुम्ही आईच्या गळ्यामध्ये घाला. पूजा करताना हळद कुंकू लावा, हार घाला, त्यानंतर ओटी भरायला सुरुवात करा. स्वतःच्या कपाळाला पण हळद कुंकू लावायचं. त्यानंतर ह्या ओटीमध्ये जे तांदूळ असतात थोडेसे तिथेच बसताना ते तांदूळ म्हणजे बघा असे थोडेसे तांदूळ त्या ओटीमधनं आपल्या ओटीत घ्यायचे आणि ते तांदूळ तुमच्या घरामधल्या धान्यामध्ये टाकून द्यायचे. खूप महत्त्वाचं हे असतं. तर अशा साधारणरीते तुम्ही आईची ओटी भरणी तुमच्या घरी करू शकता. तर अशी छोटीशी माहिती घेऊन मी आली होती, ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी आणि माझ्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.